पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
लोकसभा निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिनांक 1 फेब्रुवारी रोजी कार्यकर्त्यांचा जाहीर मेळावा कोळीक येथील अनंत मंगल कार्यालय येथे बोलावला आहे. यामध्ये सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलेल्या पोस्टरवर कोणत्याही नेत्याचा फोटो नसल्याने आगामी काळामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर वेगळी भूमिका घेत आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. राज्यामध्ये ज्या राजकीय परिस्थिती बदलल्या गेल्या त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय विधान परिषदेचे माजी सभापती तथा विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी घेतला होता. परंतु सत्तेमध्ये सहभागी होऊन काही महिने झाले असताना सुद्धा कार्यकर्त्यांची विविध कामे मार्गी लागली जात नाहीत. त्यामुळे व आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे येत नसल्याची चर्चा असल्याने आगामी परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत राहायचे की नाही का वेगळा निर्णय घ्यायचा याबाबत कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याचे समोर येत आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची गेले 30 वर्षामध्ये जिल्ह्याच्या राजकारणावर मजबूत पकड आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सातारा जिल्ह्याचे नेते म्हणून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची ओळख आहे. पूर्वी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची ओळख होती. परंतु गेल्या काही महिन्यापूर्वी राज्यामध्ये सत्तानाट्य घडत जे बदल घडले त्यामध्ये शरद पवार यांची साथ सोडून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय श्रीमंत रामराजे यांनी घेतला होता. आगामी लोकसभेच्या दृष्टीने आता श्रीमंत रामराजे भूमिका बदलत पुन्हा एकदा शरद पवारकडे जाणार की अन्य कोणता मार्ग निवडणार याकडे आता तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. तत्पूर्वी मागील काही महिन्यापूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांच्या राहत्या घरी भेट घेतली होती. तर 1 फेब्रुवारीला कार्यकर्त्यांचा मेळावा घेतल्याने त्यामुळे आता माढ्यात विरोधकांना शह देण्यासाठी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याकडून हालचालींना वेग आल्याचे देखील बोलले जात आहे.